आला आहे. कॅप्टन राजकोटची कंपनी आहे आणि अतिशय मस्त ब्लॅक कलरमध्ये हा ट्रॅक्टर अतिशय सुंदर दिसतो. डिझाईनसुद्धा त्याचं बघितलं तर projector headlamp, 4 wheel drive आणि अशा पद्धतीचा हा कॅप्टन ट्रॅक्टर आहे. इमर्स ऑइल ब्रेक आहेत. त्याच्यानंतर PTO जे आहे त्याची पण स्पीड आपल्याला ड्युअल PTO आहे. त्याच्यानंतर 3 गिअर्स रिव्हर्स. त्यानंतर अशा पद्धतीने हा ट्रॅक्टर आहे. त्यात लाल कलरमध्ये सुद्धा हा ट्रॅक्टर दिसतो. अतिशय सुंदर अशी डिझाईन याची केलेली आहे आणि जर बघितलं आपण तर लुक वाईज तर हा ट्रॅक्टर अतिशय छान दिसतो छोट्या ट्रॅक्टरमध्ये पाहिलं. त्याच्यानंतर डिफरन्शियल लॉकसुद्धा आहे याला, ज्याने ट्रॅक्टर फसला किंवा आपण शेतात चिखलात फवारणी करत असेल तर ओढायला ट्रॅक्टर फसल्यानंतर डिफरन्शियलचा उपयोग करून आपण त्याला बाहेर काढू शकतो. अशा पद्धतीचा याचा हब आहे, मजबूत दिसतो आणि काळ्या कलरमध्ये हा ट्रॅक्टर अतिशय उठून दिसतो इतर ट्रॅक्टरांपेक्षा.
त्याचे चार्जेस लागतात.